हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलेले आहेत. किती क्रूरपणे, किती अमानुषपणे त्यांची हत्या झाली त्याचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलेले आहेत. आरोपींच्या भावना मेल्यात असं आमदार जितेंद्र आव्हाड म्हटलेलं आहे.
हत्या झाली आणि ज्याला खरंच न्याय मिळणं गरजेचं होतं, मी माणुसकीच्या बाजूने उभा राहिलो. जात पात धर्म पंथ प्रांत बाजूला गेले, पण मी माणुसकीच्या लढाईत माणसाच्या बाजूने उभा राहिलो. जिथे अत्याचार होतो तिथे तुम्ही उभे राहा, अत्याचाराच्या विरोधात बोला. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेली शिकवण आजही आमच्या अंगा रक्तात आहे आणि ते आम्ही करतो.
या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका जी अत्यंत
पोलिसांची भूमिका आत्ता चौकशी जी झाली ती योग्य आहे, पण ह्याच्या आधीची जी 2-3 वर्षापूर्वीची भूमिका आहे, पोलीस हे कंप्लीट वाल्मिकच्या हाताखालचे गुलाम होते. SP Valmik सांगेल तो, कलेक्टर वाल्मिक सांगेल तो, तहसीलदार वाल्मिक सांगेल तो. कारण का तुम्हाला राखेच्या गाड्या काढायच्या होत्या, तुम्हाला रेतीच्या गाड्या काढायच्या होत्या, तुम्हाला पोलीस केसेस दाबायच्या होत्या. कुठं कुठं फोन रेकॉर्ड येतात, अण्णा माझ्यावर ही केस झाली आहे, अरे काय काळजी करू नको, समजवतं त्याला. अरे आम्ही नाही बोलत आमदार असून इतक्या ताकदीने.
एक असा पण मुद्दा आलाय की जर तो आडवा आला तर त्याला आडवा करा, असं कॉलमध्ये नमूद पण झालं आणि ते चार्जशीटमध्ये देखील हे केलंय.
अहो, त्या चार्जशीटमध्ये हे पण लिहिलंय ना की हे संपवा नाहीतर आपण संपू. आलं ना, हे काय याचा अर्थ काय समजायचा? आणि हार्वेस्टरचे पैसे कुठे जमा झाले हो? कोणाच्या ऑफिसमध्ये जमा झाले हार्वेस्टरचे पैसे? सगळे हप्ते कोणाच्या ऑफिसमध्ये जमा झाले? कोणी कोणी मिटिंग घेतल्या? असं आहे की या गुन्ह्यांचा डंब टिंब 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 जोडत चला तर तुम्हाला स्टेट दिसेल की या प्रकरणामागची प्रमुख भूमिका कोणाची आहे. ह्याच्यात काय मोठं रॉकेट सायन्स की ते शोधायचं आहे. हार्वेस्टरचे पैसे कोणाच्या इशाऱ्यावरती जमा झाले? आवादाकडनं जे काही हप्ता घेण्यात आला त्या हप्त्यामध्ये मध्यस्थी कोण करत होतं? कोणी कोणाला फोन केले? टिंब जोडा, उत्तर मिळतं. पण टिंब जोडायचेच नाही म्हटल्यावर कोण उत्तर देणार?
पण हे टिंब जोडले तर नक्कीच उत्तर मिळेल, पण मग सरकार त्या प्रकरणामध्ये टिंब जोडण्याचा प्रयत्न का करत नाही?
हा सरकारचा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न नाही. मी पहिल्या दिवशी दोघांचीही नावं घेतली. जेव्हा दोघांचीही नावं घ्यायला सभागृहात कोणी तयार नव्हतं तेव्हा आका, मग त्याचा आका, मी म्हटलं आका बिका काय नाही, नाव हे. त्यामुळे मी पहिल्या दिवशी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, आजही मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. सरकारने सरकारचा निर्णय घ्यावा, नाही तर महाराष्ट्राच्या मनाने आज निर्णय घेतला. आज हे फोटो बघून घरातल्या प्रत्येक घरामध्ये दोन अश्रू पडले असतील, प्रत्येक घरामध्ये दोन अश्रू पडले असतील.
आव्हाड साहेब, मागील काही काळामध्ये जे नामदेव शास्त्री आहेत त्यांनी एक विधान केलेलं होतं की आरोपींच्या मानसिकतेचाही विचार करा, आणि आता ही मानसिकता समोर आलेली आहे.
जाऊ द्या, आता मला त्या नामदेव शास्त्रींबद्दल बोलायला लावू नका हो. जाऊ द्या, नामदेव शास्त्रींना बाजूला ठेवा. असे कोण शास्त्री बिस्त्रींचं ऐकायला कोण तयार नसतो.
Thank you.
धन्यवाद.
ठीक आहे.
धनंजय मुंडेवर झाला पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यावरच झाला पाहिजे म्हणतो ना मी, तोच आहे, त्यालाच पैसे पाहिजे होते. हे बाकीच्यांना पैसे खंडण्या खुणं करायला लावले, पैसे त्याला पाहिजे होते. तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर धन्या, तो म्हणला ना हाय तर हाय मा आई, हा मग काय हाय हाय तो मा आहे. म्हणजे खेड्यात भांडणं खेळत आहेत बांधावून त्याच्याहून आणि म्हणतात हा मॅच फोडा, काय करत तुला, हा हाय हाय मा आहे. इतका माजूर बोलत होता ना तो. काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेबाला आणखी? नुसती कमेंट टाकली फेसबुकवर एखाद्यानी तर त्याला वर्ष वर्ष जेल भोगायला लावले, वर्ष वर्ष. तर याने यालाच पैसे पाहिजे होते. ह्याच्यावर 302चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे. आमदार केला, मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे. धन्य मुंडे स्वतः त्याच्यावर खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राह त्याला. अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका. याला लात मारून बाहेर काढा, याला जेलात टाका. मस्त लय मोठे सांभाळायला, याला सांभाळून काय करता? तुम्हाला सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला, तर एकदा फोटो बघा आणि बोला. एकदा फक्त फोटो बघा. तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल? तुम्ही नाही केलं, आम्ही समर्थ आहेत, एवढं बी लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपितो बघा त्यांची. आता त्यांना नुसतं वाटा जमाना मराठ्याच्या आहेतच किती रे तुम्ही, तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाणाच व्हावा म्हणून धन्या मुंडेच्या टोळीचा तुम्हाला गल्ल्यात गाठू गाठू कुत्रं हागल्यासारखं हाणते. हा आहेतच किती तुम्ही, तुम्ही पुरणारच नाहीत. नका भानगडीत पडू. मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ह्या भानगडीत पडू नका. एखादं गाव तुमचं आहे, आसपासचे आमचे आहेत, एखादा तालुका तुमचा आहे, जिल्हा आमचा आहे. एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल, राज्यात आम्ही आहेत. हलवून सुद्धा देणार नाहीत, हलवून. टोळीचं समर्थन करता काय? हरामखोरा हो, हरामखोरा हो. संतोष भाईच्या तोंडात मुत्ता, क्रूर मारता आणि हसता. हा कुठं पायदाशी काढल्या असल्या ह्या, कुठं काढल्या? सुट्टी नाही, सुट्टी नाही. इथून पुढं तुम्ही नुसतं आता वाटा जा. आता आमचा मोर्चा तुमच्याकडे वळाला. अहो इतके नालायक वृत्तीचे लोक आहेत ते. आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात, त्याला मागून सपोर्ट करतात, मागून सपोर्ट करतात. हे पायदाशी ही टोळी धन्या मुंड्याची अवलाद मागून सपोर्ट करते. आणि आमच्याही लोकांना वाटतं आम्हाला सपोर्ट आहे. जरा वाचा, आपल्या आपल्यात फूट पाडते. तुमचं मग काय संत तोंडात हाणारे. ह्या हरामखोराच्या नका नादी लागू. हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलट येईल. माझा शब्द लक्षात ठेवा. हो, इतकी माजुरडी पैदाशी आणि तुम्ही तरी बी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल, माझ्या विरोधात बोलाल. आंदोलन बंद एकदा संपलं, तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार. ही शब्द माझ्या ध्यानात ठेवा. आता बॉम्बला काय बॉम्बलाच ती पण धन्या किडे पडून मरणार तुम्ही सगळे माजुरडी टोळीतोय.